गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. रातचं झाड राती कसं होतं ना आता कसं आहे, तरी सूर्यप्रकाश एवढाही नाही. आता बघा फुललेलं दिसत असेल तुम्हाला. बरोबर दिवस मावताना मिठ्ठ सकाळचंही होतं आणि पाला हा सूर्य नाही आभाळ आहे. तुमच्या इकडं आहे का आभाळ? आमच्या इकडं धुकं पडलं इतक्या सकाळ सकाळ. आणि रातीत किती वारा सुटलं होतं मलाच माहीत नाही. झोपीत असं वाटायला लागलं की महिना झाला इकडं बघितलंच नव्हतं, कुणी राहायच नव्हतं. सकाळ सकाळ असं वाटायला लागलं हो. कसला राडा पडलाय. आणि रात्रीच झाडून काढलेलं. मी उठल्या उठल्या बघितलं, अरे बापरे म्हणलं हा काय कहरच झालाय उगं. अजून सगळे झोपलेत, पोरं नाहीत उठली, आत्या बाप तेवढे उठलेत. चला घरात डाळ शिजायला घातली मी. कुत्र्यांचं खायचं चाललंय तिकडं मस्तपैकी. छान वातावरण झालंय. तुमच्याकडे असं वातावरण आहे का सांगा. सकाळी सकाळी पळ पळ तुम्ही लका, काय खरं नाही तुमचं. या डाळ शिजायला घातली म्हणलं आता बाहेर गुरांचा आवरा, चूल पेटावली, डाळ शिजायला टाकली. आता चलून द्या म्हणलं, शिजू द्या डाळ, तर आवरते गुरांचं, तर आत्याचं उरकते. आज आमच्या आत्या गावाला जायच्या, चहा करून ठेवलाय बापूंसाठी. सगळं काम आवरलं, जेवण करायचं राहिले अजून. आणि तुम्हाला हे कपडे घालून कुठं शर्टही हे झाडून काढायचं. आणि काय झालं, लय धूळ बसते माझ्या, म्हणून सगळं घेऊन आली कराटाही. तर म्हणलं ही सगळं आधी आवराव, स्वच्छ करावं दारातलं आणि नंतर जेवण करावं. पाणी लावलंय झाडांवर, मोटर केली चालू बारकी, आणि इकडं झाडांवर पाणी टाकले. आता कुठे आले बघून पुढं नळी जोडायची. काय करायचं, झाडं लय सुकायला लागली आता. तर ह्यांना पाणी दिल्याशिवाय मार्गच नाही. कुठपर आले वरच लांब आलं ते पाणी, कसला पाला नाही पडायला लागलाय हो. तर कॉक चालू, हे पाणी इथनं डायरेक्ट असं खाली जातं. पर गेलं की आता इथनं पुढं नळी जोडते. चला दुसरी नळी आधी जोडावं लागते. लय लांब नळी, झाडं सुकायला लागलेत. झाडून काढल्यावर कसं स्वच्छ दिसतंय बाई. हो का, कसलं भारी वाटायला लागलं. कसला राडा दिसत होता. आता हे सगळा केर भरून टाकते. आता 11 वाजून गेलेत. केर भरून मस्तपैकी आवरून जेवायचंय, तवर पोरं शाळेतून येतात. हो का, तर इथलं झाडायचं राहिलं. आता हे सगळं केर भरते आणि नंतर हे झाडून काढते. खुर्च्या हे उचलून अजून पाणी भरायचंय.
ह्या झाडांना भरपूर पाणी पडतंय, पण तिकडं पडत नाही ना, म्हणून त्या झाडांना पाणी देत होती. झाडत झाडत ती काय झालं, नळी जोडाय गेली ती. ही झाडं त्या दिवशी सगळी अख्खी वाट झाडून काढली होती, पण तरी इतका पाला पडलाय. कारण काय एक 15-20 दिवस आता ही पाल्याचंच आहे इथं. तर काय आपल्याला सगळं पाहिजे म्हणल्यानंतर ना बोलून काय फायदा नाही. थोडा का त्रास पडन पण असो, काढायचं थोड्या दिवस झाडून, 8-15 दिवस रोज असू द्या. असं छान झाडून काढले. कुत्री बसाय मोकळीच झाली आता सगळीकडे, अंगत तसं रेल आहे कुठं पण. आता ही बारकं छोटं छोटं डॉन आहे ते सगळ्यांना ज्यांना पाहिजे त्यांना देऊन टाकायच्यात, कारण का ऑलरेडी 4 कुत्री इथं. आणि रात्री ही ह्याचा पाला सगळा झाडून काढायला पण इतका पडलाय. पण हे आता इकडचं नाही झाडून काढणार, कारण का भूक लागली सगळं आवरून तर पोरं शाळेतून येतात. असू द्या, छोटा व्हिडिओ काढलाय. परत हे अनेक आमचे टाकतील ते म्हणल्या तर रेश्मा आज माझ्या क्वालिटीने माझ्या ह्याने डोक्याने व्हिडिओ काढतो, तू काहीच करू नको. मी म्हणलं चालतंय, पण मी जे हे केलं त्याच्यासाठी एक छोटा व्हिडिओ काढून टाकला. असू द्या, बाय सगळ्यांना.